आज घोटी या ठिकाणी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, उद्धव साहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी जन आंदोलन आम्ही करत आहोत. आपण जर बघितलं तर पूर्ण नुसतं घोटी किंवा नाशिक पुरता मर्यादित नाही, तर पूर्ण महाराष्ट्राच्या रस्त्यांची चाळण झालेली आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होतात. अँब्युलन्सला सुद्धा 6-6, 7-7 घंटे या ठिकाणून मुंबईला पोहोचायला लागतात. पेशंट जर सिरियस असला तर मात्र कसरत करत या ठिकाणी गाडी न्यावी लागते. असे हे रस्त्यांची चाळण झालेली आहे. गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. टोल नाक्यांचं कुठलंही सहकार्य या ठिकाणी मिळत नाही. टोल नाक्यावर कुठले हेल्पलाईनचा नंबर नसतात. कुठली तरी लाईन चालू असते, कुठली तरी लाईन बंद असते. हा मनमानी कारभार या ठिकाणी पूर्ण आपण नाशिक ते मुंबईपर्यंत बघितलं तर टोल नाकेवाल्यांची मनमानी कारभार चालू आहे. या ठिकाणी कुठलंही असं की अँब्युलन्स आली आणि तिला लगेच जागा मिळाली असं होत नाही. खरं तर या ठिकाणी टोल नाक्याच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर असं लाईन सेपरेट पाहिजे की ज्या ठिकाणी अँब्युलन्स जाऊ शकेल आणि कुठलाही विना अडथळा पेशंटला ते सुखरूपपणे नेऊ शकतील. रस्त्याची चाळण झालं, रस्त्यामध्ये जर आपण बघतो खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती झाली आहे. शासन हे पूर्ण अपयशी ठरलं आहे. मोठमोठ्या निव्वळ घोषणा शासनाने केलेल्या आहेत. एवढ्याचे रस्ते केले, तेवढ्याचे रस्ते केले. आमच्या इथून समृद्धी महामार्ग जातो, समृद्धी महामार्गावर सुद्धा खड्डे पडलेत आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट होत आहे. म्हणून शासनाची झोप, जे झोपलेलं सरकार आहे त्याला जागा करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही सर्व पदाधिकारी, आमचे जिल्हा प्रमुख त्यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी सर्व मिळून आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी करतो आहे.